सुख म्हणजे नक्की काय असतं? आईच्या कुशीत विसावलेलं बीज असतं. विश्वाला दिलेलं तिने एक सुंदर असं नातं असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? मृदेत रोवलेलं एक हिरवगार रोपटं असतं आणि त्याच रोपट्यावर उमललेलं एक सुगंधी फूल असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? बालपणींच्या आठवणींचं एक अनोखं विश्व असतं. कितीही कौतुक केलं याचं तरीही कमीच असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? शाळा आणि कॉलेजांचं सुंदर मिलन असतं. रंगीबेरंगी आठवणींचं एक सोनेरी पान असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? मैत्री आणि प्रेम यांचं अलवार बंधन असतं. मनामनाला जोडणारं आपुलकीचं स्पंदन असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? जरासा रुसवा, जरासा गोडवा आणि बरंच काही असतं. समजावणं आणि समजून घेणं हेच गोड नात्यांचं गुपित असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? पहाटेच्या प्रहरी नभी दाटलेलं धुकं असतं. एकदा का होईना निसर्गाच्या सानिध्यात रमायचं असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? रिमझिम रिमझिम बरसणाऱ्या पावसात चिंब भिजणं असतं आणि भिजता भिजताच निशब्द भावनांना हळूवार साद घालणं असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? शब्द शब्द वेचून कवीने रचलेलं सुरेल असं काव्य असतं. भावनांनी निनादलेलं, अलगद स्पर्शांनी भारावलेलं, प्रेमळ अनुबंधांनी बांधलेलं एक सुंदर आयुष्य असतं. एक सुंदर आयुष्य असतं.